दादर स्टेशनला लटकलो. बाई असा प्रवास कधी करायला भेटला असता. आता असा संभाषण आमचा चालू आहे ना, हे बघा ना, दोन तीन फॅनच्या मधले संभाषण चालू आहे. योगेश बाबा काय म्हणतो बाकी?
बस भाई मजेत.
अरे ह्या लोकांना उलट जास्त माहित गाड्यांचा, आपल्याला नाही माहित काही. आपण नुसतं नॉर्मल मुंबईला राहतो.
गावून आलो ना आपण, गावून आलो तुम्ही दोघे जण.
हम्म गर्दी बघा, काय खराब अवस्था चालू आहे.
हम यू पी से आए हैं.
बघूया काय होत आहे. फक्त ऑर्डर काढले बस. ए प्रेम मला घेऊन जा रे. हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण दर टायमाला जरा आणू का ब्लॉग आहे. आज आपण जायचो म्हणजे कसा तर ड्युटीला जायचा, आपण कम्प्लीट ब्लॉग बनवायचो ड्युटीला कसा जायचा. आता ब्लॉग असा बनवायचा झालाय का बाबा मुंबईला एवढा पाऊस पडतो तर ड्युटीवरच्या घरी कसा जायचा, ह्यो ब्लॉग बनवणार आहे आपण ना. आता बघा आमची जरा ही छत्री पण भाड्याची घेतली, कारण जरा बॅगेत रेनकोट आहे, रेनकोट घालून कुठं चालता येणार नाही नुसता जोर जोरात, त्याच्यामुळे भाड्याची छत्री घेतले आणि निघलो आता मी मालाड स्टेशनला. तिथून प्रेमला घेतो आणि मग बस बीस पकडून कसा कसा घरी जायला लागेल त्या मला काही माहित नाही. आपण बघू जशी सोय होईल तशी, कारण तर एवढी अवस्था खराब आहे, पाठीपासून पाऊस पडतो आणि लय अवस्था खराब, म्हणजे ट्रेनच बंद झाल्या ना बाई डायरेक्ट. दादर ते ठाणा ट्रेन बंद झाल्या तर आपल्याला कसं तरी करून ठाण्याला तरी पोचवायला लागेल, त्याशिवाय काय होणार नाही. एवढी अवस्था खराब झाली तर डोक्यात दगडी पडल्यात पहिल्यांदाच, कारण तर जायचा कसं काय घरी, घरी तर जाणार आहे, तिथं थांबून काय मतलब आहे का. सो चला आता पहिल्यांदा प्रेमला भेटू ना, नंतर तुमच्याशी गप्पा मारू. ब्लॉग मध्ये बनवून राहा, कसा घरी पोहोचतो या तुम्हाला बघायला भेटताल. ओके सो आम्ही आता मालाडला भेटलोय नेहमी सारखा, पण इथल्या कसा जायचा ते आम्हाला माहित नाही.
हा.
तुला माहित आहे का <laughs> काय झालंय माहित आहे का?
नाही.
म्हणून व्हावा तर माणसाने अधिकारी व्हावा.
हम्म.
अधिकारी फक्त काय करून देतात एक, काय बोलतात त्याला, आदेश काढतात. आदेश आदेश काढला ना का आपल्याला तसा फॉलो करायला लागतो ना. आता कुठं आमची ड्युटी आणि कुठं आम्ही ड्युटीला येतो, फक्त आदेश काढलाय ना आमचा. आदेश काढल्याबरोबर काय आम्ही फॉलोअप करणार आहे. पण आता इथं पाऊस एवढा पडतो, आमची परिस्थिती काय होईल घरी जायची, अजिबात काय संबंधच नाही ना माहीत व्हायचा. म्हणून त्यासाठी व्हिडिओ बनवले का ती माहीत होऊ दे ना का आम्ही काय स्ट्रगल करतो ना, एवढ्या लांबून आम्हाला ड्युटीला का बोलवतात.
बरोबर.
पण असो आता गाड्या लेट आहेत, त्याच्यामुळं गाड्या लेट म्हणजे तिकडे आता बंदच आहे डायरेक्ट. आता गाडी येते कुठली, एसी गाडी येते, आम्ही एसी गाडीत बसून जाणार आहे. पकडला तर पकडला, जाऊ दे काय नाही होत, चालेल ना,
चला ना, आज पकडला तर पकडला.
पकडला तर पकडला, तिथं करू दादा मामा, अरे नका ना सोडा ना. <laughs> गाड्या बंद आहेत बोललो आम्ही चढला होता या ट्रेनला. भावासाठी एक आसनगाव गाडी सोडली आणि माझ्या थोबाडात मारायला कोण नाही. मला वाटलं खोपोली येईल, पण खोपोली गाडी काही आली नाही ना. जवळपास आता दोन एक तास आम्ही लटकलो इथं दादर स्टेशनलाच. पण आता काय करतो माहितीये का, आता पहिल्यांदा नाश्ता टाइम करतो जरा, गाडी येऊ नाही येऊ चांगला मी ब्रिजवर थांबतो, वडापाव घेऊन ये. खाली उतरला वडापाव वडापाव घ्यायला नाही आला, मला घेऊन चाललाय वडापाव खायला. बोलतो पुढं चांगला वडापाव भेटतो. आईला इथं अवस्था अशी झाली का कसा तरी घरी पोहोचतो, याला वडापाव चांगला पाहिजे. तर जाऊ असू दे, त्याला दादर स्टेशन बघून घ्या, ज्याही कोणी बघला नसेल त्याही बघा. नऊ साडेनऊ ला जवळपास आम्ही कुठं जातो, घरी पोहोचतो आसनगावला. पण काय नाही, वडापाव खायची यायला जरा बरा आहे. जो वडापाव खायला गेलो होतो तो वडापाव बंद होता, दुसऱ्याचा घेतलाय. कागद पण काढला का काय तर. कुठे आहे बस स्टॉप? बस स्टॉप आपण बस स्टँडला जाऊ, चल बसला जाऊ, बसला बसला जाऊ, ठाण्यापर्यंत जाऊ, नंतरची बात नंतर.
हो का? बस.
एन्जॉय वडापाव तुम्ही करा घरी बसून एन्जॉय. आम्ही फिरताव रानूमाले आता, रानूमाले का त्यांच्या गाड्यांच्या मध्ये. चल पटापट. मला वाटलं गाडी लागले. दादा दरबार हॉटेल बघा कसा खोललाय स्टेशनच्या बाजूलाच, मस्त आहे ना. ट्रेनचा डबा ठेवलाय मेलचा, त्याच्यामध्ये व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण आहे. आपण वडापाव खाऊ, व्हेज नॉन व्हेज नको सध्या. तात्पुरता काय पाटकन आपल्याला गाडी भेटली पाहिजे. बसला जाऊ आपण,
मोबाईल पाडला.
बसला पण फिट रांगे ना, कुठली बस कुठं जाते ती पण माहित नाही. दगडीवर नावा लिहिल्यात हे बघा, या डिवायडरवर नावा लिहून ठेवल्यात. <laughs> काय अवस्था, तिथं नावा लिहून ठेवल्यात, मग ती बस तिथं तिथं जाते.
ए ना विचारे.
शेवटी प्रेम भैयांनी निर्णय घेतलाय का आम्ही जाणार आता ट्रेनलाच, <laughs> आम्ही त्याला जाणार नाही. खरे वडापाव तिकडे खाल्ला, पण इकडे मेंदू वडा होता.
हो होता ना.
हम्म काय तू अन्नाचा मेंदू वडा सोडून भैया वडापाव खाल्ला.
आता इथं काय करणार?
पण जाऊ दे, खाल्ला तर खाल्ला. आपल्या माणसाचं इथं दुकान आहेतच कुठं आहे तर ती पण लांब लांब.
गरम गरम काहीतरी खायला घेऊ, थांब ना.
अजून खातो, ठीक आहे चल खाऊ, चल कॉफी घेऊ चल. कधी आपल्याला न्यूज रिपोर्टर भेटतील? त्यांच्या चॅनलला बातम्या चालू आहेत, आपल्या पण चॅनलसाठी ब्लॉग चालू आहे. ओके एकदम एकदम.
इंटरव्ह्यू देतो ना.
गर्दी तर बघा. चला तर ठाणा तर ठाणा. थोबाडान मार माझ्या, एक माग एक माग एक माग. आसनगाव गाडी सोडली ना, याच्या मागं आता ठाण्या गाडीला फिरताव.
किती रे गर्दी?
पण होती रे.
लय गर्दी आहे. चल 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 चल.
अरे काय ते आईला.
वरच्या वरती मोबाईल कोणी घेऊन जा आता. हे बघ, हे फोनला फोन.
अरे आई ए इकडे तर लेफ्टला घुस ना,
इकडे जायचे का? इकडे चल मग.
कुठं तरी आहे ना.
हो बाबा,
चला
चला रे. ठाणा स्लो आले.
टाना टाना.
लय खराब अवस्था चालू आहे.
ठाणे महामिनिटांची ठाण्याला जाणारी धीमी लोकल चौदा प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वर येत आहे.
बघूया काय होत आहे.
नऊ बजकर पंधरा मिनिटे ठाणे
जाऊ दे रे, जाऊ दे रे. का तो आपल्याला कोयना गाडीला घेऊन चाललाय. जाशील ना व्यवस्थित घेऊन?
हो भाई, बस का? चल ना, हो घेऊन चालतो तुला.
शंभर टक्के. चल. अरे ह्या लोकांना उलट जास्त माहित गाड्यांचा, आपल्याला नाही माहित काही. आपण नुसतं नॉर्मल मुंबईला राहतो.
ते गावून आलो बघ आपण, गावून आलो तुम्ही दोघ जण.
हम्म गर्दी बघा.
हम यूपी से आए हैं, हमको काही समझ में नहीं आता.
गर्दी गर्दी.
<laughs> चलो रे,
पुढे जाऊ. हा, इथं नाही थांबू.
इथं नाही थांबायचं. कोयना येते ना पण नक्की?
तुझ ए योग्य जिम्मेदारी आहे तुझी. मला कल्याणला सोडणार तुझी जिम्मेदारी.
मला पण कल्याणला सोडणार तुझी जिम्मेदारी आहे.
हा
बस
रुक, फोन रखते हैं गाडी आवेली पाहिजे बहुत पब्लिक आहे.
फक्त ऑर्डर काढले बस. ए प्रेम, मला घेऊन जा रे. चला लवकर, सरळ सरळ चल. सगळे कॅमेरे घेऊन बाहेर आहेत, सगळे युट्यूबर झालं, <laughs> टोटल युट्यूबर आहेत. हे कोयना गाडी इथल्या कुठल्या जाईल?
गाडी इकडे येणार आहे आठ नंबरला, आठ नंबर.
अरे ठाणा गेली ना, जरा गर्दी कम होईल.
तुला कोणी सांगितलं भाई? ठाणा गाडी आली. अरे त्यांना उतरू द्या पहिल्यांदा. कोयना गाडीला जाते ना?
कोयना गाडी, कोयना गाडी.
योगेश घेऊन जाणार आहे आपल्याला कोयना गाडीला. तो मित्रांनो, फायनली आपण कोयना ट्रेनला चढलोय, मेलला चढलोय, मेलला कोयना. आणि ज्याच्यासाठी आपण थांबलो, आपा धापा केली, त्यांनी जागा तर पटकावली. बघा चॅप्टर आहे प्रेम,
हा चॅप्टर आहे.
लगेच बसला.
हा
आला मी तुझ्यासाठी थांबलो. वरती जाता, वरती जाता का? चल वरती जा.
ए मम्मी
मित्रांनो, ट्रेन मध्ये आता लय हालत खराब आहे. मेल मध्ये ट्रेनचा प्रवास संपला, मेलचा प्रवास चालू केला. एक ब्रो तर आपला डायरेक्ट झोपूनच घेतला त्यांनी.
आजीबाई टेन्शन मध्ये जास्त,
फोन मला आला. आवाज
असू दे. पण भाई तुम्ही चढवला गाडीमध्ये. अरे माग लटाकलेलो मी, माझ्यावर लक्षच नाही तुमचा. ज्यांनी गाडीत चढवला त्यालाच खाली टाकला, कारण तर चढवताना ना मजा नाही आली ना. बरोबर. सो मित्रांनो आता आपण इथे झोपून घेऊ, यांना करू दे खाली मजा. प्रेम कॅरी ऑन देशपांडे हो. ओके, कल्याणाला उठव फक्त. आई बाहेर पटरीवर पाणी बघा किती आहे, फीट पाणी आहे. मा
गर्दी बघून बोलतो ना.
बाबो बाबो या बाय भाऊला आता माहित झालं का मी वरती बघून ओरडतोय. आईला नको आदाव त्याचा, काय धंदा आहे यो. आपल्या माणसाला ओळखी नाही पण बाबा योग्याशी म्हणा फॅन मधल्या बोलायला लय बरा वाटतंय. योग्या कसा आहेस तू? अ योग्या लातन उरू का तुला? कसा आहेस तू?
नको नको, मजेदार नाही बाबा.
एकदम ना
लोकलचा प्रवास आज विस्कळीत झाला, सगळ्या मेलने प्रवास करतोय. पाणी बघ किती आहे.
लवकर भर परत मेमरी भरर. मला आज एवढा आनंद होतो ना, एवढी ट्राफिक म्हणजे एवढ्या काय त्याला बोलतात गाड्या बंद, गर्दी एवढी असताना पण मी झोपून चालला कल्याणला. आनंद नाही वाटणार मग काय वाटणार? बरं वाटाय जरा. आणि प्रेम बसलाय आमच्या मावशीकडे. कुठे गेला प्रेम? काय दिसतच नाही प्रेम. आहे आहे, पाय द्याव नको का? बोला तर रडाची नाही ते. पाय दिला प्रेमने तिच्या पायावर, रडत होती ती, कन्नड मध्ये रडत होती. अंडा पोळा ताणा तोंड तोंड. प्रेम बसलाय आजीबाईच्या जोडीला. आजीबाईनी त्याला सरकवीत सरकवीत अर्धी जागा काबीज केली. माग पाटण टेकलेला होता प्रेमचा, तो आता हलो हलो पुरं बहुतेक पुरं डबका मारीला परल <laughs> असंच वाटतंय मला तर. ना आजीबाई एवढी चॅप्टर आहे ना, बाजूच्या गेला तरी लढते, पायावर पाय दिला बोलते. हा
फोटो नाही काढायचे तर फोटो नाही, फोटो नाही काढले का गौतम पाटील?
काय बोलतो? याला गौतमी पाटीलचा पारलाय. गौतमी पाटीलच्या जोडीला बोलतो फोटो नाही काढला का? व्हिडिओ काढले ना आता फोटो काय करायचे? काय तू पण माणूस आहेस रे. ओ बा ओ बाय, कोणाला दाखवतो? दाखव इकडं. नमस्कार.
कल्याण
सगळंच कल्याण येत वाटाय लागले अड्डा द्यायला. कल्याण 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 कल्याण. चला सो फायनली आम्ही मित्रांनो कल्याणला उतरलो. आता जा तुझ्या तू, आता मी पण जातो माझं. चल ना. ओ वाव, ए येऊ बाय बाय. चल इथपर्यंत आणला, धन्यवाद.
पप्पाच्या गाडी चालवबद्दल.
Bye bye bye. साला ज्या मित्रासाठी थांबलो त्याचीच गाडी लवकर लागली ना. मी आता घरी पोचलो असतो इतक्याला, आसनगाव सोडली नसती तर. तो आता घरी पोचल माझ्या आधी. साला मित्राला दाखवावी का नाही दाखवावी यात समज नाही. आता येईल आपली पण गाडी आसनगाव, बघू त्या गाडीला जाऊ आपण पण घरी. तो गेला कर्जत पकडून बदलापूरला. चला तर फायनली मित्रांनो कसारा गाडी लागली आपली. आता जाऊ खाली.
गर्दी बघ किती, कसारा बोलल्यावर किती चालले. सरून देते का नाही तर मला चेंगटेवतील बहुतेक बारीक समजून. चला ट्राय तर करू चढाची. बाई बारका हो म्हणले चला गाव सगळ्यांच्या आधी चढला. चेमकावाले का हो. काढा काढा. तो फायनली आपल्याला बसायला जागा भेटले. दादा बोलतो तू ओरडतो तोच ना. दुसऱ्या पण व्हिडिओ आहेत त्या पण बघा. तर रे मागची कंपनी पण आपली फॅन्स कंपनी आहे. आल्या आल्या ते दादाची टिंगल घेतली, फोटो काढून घेतलं ते. परिस्थिती आजची लय खराब होती. वाशिंद स्टेशनला उतरल्यावर सविस्तर बोलतो. वाशिंद स्टेशनला उतरलो ना कोणता तोंड बघायला भेटले बघ कैलास दादा. सो चला फायनली गाईज मी आता ब्लॉगचा एंड करतो, कारण ते एवढी आदावत करून उतरला ना. हे कैलास भाऊ जा तू पोऱ्या भाई नाही चाललो कसा तरी म्हणजे मी पोचलो. काय घेतला तुला सुट्टी आहे, सोमवार तुझी सुट्टी आहे आज, तू जा माझी सुट्टी मी करतो. फायनली गाडी जवळ पोचलो आपण ना. ब्लॉगचा एंड करतो कारण तर एवढी हैराणी झाली ना, पुढं ब्लॉग दाखवायची इच्छाच नाही. मी सांगतो गोडाऊनला कामाला जा, पण ट्रेनचा प्रवास असेल ना तर अजिबात काम करू नका. मी सांगतो गोडाऊनला कामाला जा, पण ट्रेनचा प्रवास असेल ना तर अजिबात काम करू नका, कारण तर त्या राम भरोसे सगळा कारभार आहे. पाऊस पडला तर तुम्हाला तिकडे लटक नाही. चांगली आसनगाव गाडी सोडली आणि थोबाडात मारून घेतली ना. आता मी जवळपास एक वाजता घरी इथं पोचला वासिंदला. आता एकला ना दीडला पोचन घरी. तर मग किती ड्युटी करू ना किती काय करू, लय अवस्था खराब आहे. पण बंदोबस्त लावलाय वरिष्ठांनी, तो करणारच आहे आम्हाला. सो इथंच ब्लॉगचा एंड करतो. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.